नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण railway, S S C व इतर केंद्रीय परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे भारताच्या भूसीमा हा टॉपिक आज आपण बघणार आहोत. तर बघूया. बघा, भारत देशाला आपल्याला भूसीमा आणि सागरी सीमा ह्या दोन सीमा आहेत. तर भूसीमा हा चॅप्टर आज आपण बघणार आहोत. तर भूसीमा कोणत्या कोणत्या देशांच्या लागलात, तर बघा आपल्याला दिसत आहे याच्यामध्ये पहिल्यांदा इथं बघा वरी हिरव्या पोपटी कलरमध्ये अफगाणिस्तानची थोडी बाउंड्री लागली आपल्याला. त्यानंतर त्याच्याखाली आहे पाकिस्तान, पाकिस्ताननंतर आपल्याला बघा हे पिवळ्या कलरची बाउंड्री आहे चीनची. त्यानंतर नेपाळ, त्याच्यानंतर नेपाळच्या बाजूला छोटासा भूटान, भूटानच्या बाजूला हा मध्ये पिंक कलरमध्ये दिसतो तो बांगलादेश आणि हा हिरव्या कलरमधला म्यानमार. अशा प्रकारे ह्या सात देशांची आपल्या भारताला भूसीमा लागली आहे. तर ती कुणाची किती लागलेली आहे आणि कुणाच्या बॉर्डरला काय म्हणतात, स्पेशल नाव काय असतं, ते परीक्षेत डायरेक्ट विचारलं जातं, हे आपण सविस्तरपणे बघूया. तर बघा भारताच्या भूसीमा, तर भारताला एकूण पंधरा हजार दोनशे किलोमीटरची भूसीमा आपल्याला लाभलेली आहे. म्हणजे बाजूचे जे शेजारी देश आहेत आपले त्यांच्यासोबत आपल्याला पंधरा हजार दोनशे किलोमीटरची भूसीमा लाभलेली आहे. तर आपल्याला एकूण किती देशासोबत भूसीमा आहे? सात देशांसोबत, एकूण सात देश कोणते कोणते? पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूटान, बांगलादेश आणि म्यानमार. तर बघा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे पॉईंट आहेत आता की भारत आणि चीन यांच्यामधली जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात मॅकमोहन रेषा. म्हणजे मॅकमोहन नावाच्या अधिकाऱ्यानं ते रेषा ठरवली असेल त्यामुळे त्याला मॅकमोहन रेषा म्हणतात. तसेच भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील जी रेषा आहे त्याला सुद्धा रॅडक्लिफ रेषा असं म्हणतात. म्हणजे रॅडक्लिफ नावाचा जो अधिकारी होता, इंग्रज अधिकारी, त्यानंही भारत आणि पाकिस्तानमधील जी बॉर्डर आहे ती ठरवली होती. तसेच भारत व बांगलादेश आहे जो आजचा, त्याच्या पण रेषेला रॅडक्लिफच रेषा म्हणतात, कारण आजचा बांगलादेश हा पाकिस्तानचाच एक भाग होता, त्यामुळे त्याला पण रॅडक्लिफ रेषाच असे म्हणतात. तसेच अफगाणिस्तान आणि पाकिस्तान भारत यामधील जी रेषा आहे, म्हणजे जेव्हा भारत हा एकच होता, म्हणजे इंग्रजाच्या काळात, तेव्हा भारत आणि पाकिस्तान एकच होता, त्यामध्ये पाकिस्तान भारत आणि आजचा अफगाणिस्तान यांच्यामधली जी रेषा आहे त्यांना ड्युरंड रेषा असे म्हणतात. हे खूप महत्त्वाचं आहे, ड्युरंड रेषा. अफगाणिस्तान पाकिस्तान म्हणजे पण ड्युरंड आणि अफगाणिस्तान भारत म्हणजे पण ड्युरंड रेषाच, बरोबर आहे. त्यानंतर बघा आपण प्रत्येक देशाची सीमा एक्झॅक्टली किती आहे ते आता बघूया आपण. तर बघा अफगाणिस्तानची आपल्या देशाला बघा जे लडाख दिसते तुम्हाला वरील लडाख, त्या लडाखला लागून आहे, म्हणजे पी ओ के आजचं जे पाकिस्तान ऑक्युपाईड कमिश काश्मीर आहे त्याला अफगाणिस्तानची आपली सीमा लागली आहे एकशे सहा किलोमीटर. त्यानंतर पाकिस्तानला बघा, पाकिस्तानला तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटर सीमा आहे आपल्या पाकिस्तानला. म्हणजे कोणत्या? गुजरात, राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर या तीन हे चार राज्यांना मिळून पाकिस्तानची सीमा आहे. त्यानंतर नेपाळ आहे बघा, नेपाळ म्हणजे इथं आपल्या उत्तर प्रदेशच्या वरी नेपाळ येतं, बरोबर. त्यानंतर चीन बघा, हे चायनाला चायनाला तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबी आपली बॉर्डर लागली आहे. तसेच भूटान बघा, इथं भूटान दिसत आहे, भूटान लहान भूटान, तर या भूटानला आपली सीमा लागली आहे सहाशे नव्याण्णव किलोमीटर, म्हणजे जवळपास सातशे किलोमीटर. आणि सर्वात जास्त सीमा कोणाला लागली असेल तर ती बांगलादेशला, ती किती, चार हजार शहाण्णव किलोमीटर. आणि म्यानमार म्हणजेच हा म्यानमार हिरव्या कलर दिसत आहे, यालाच ब्रह्मदेशसुद्धा असे म्हणतात. त्या ब्रह्मदेशाला आपली सीमा लागली आहे सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर. तर सर्वाधिक सीमा आपली कोणत्या देशाला लागली तर बांगलादेशला, कारण बघा बांगलादेशला त्याच्या तीन साईडकडून आपल्या भारत देशानेच वेढलेलं आहे, तीन साईडकडून हा बांगलादेश इथे दिसते. त्यानंतर सर्वात कमी सीमा कोणाला लागली तर अफगाणिस्तान या देशाला सर्वात सीमा कमी लागली, कारण अफगाणिस्तानला एकशे सहा किलोमीटरचा आहे. तर अशा प्रकारे हा झाला भूसीमा टाईप, बरोबर. यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये भारताच्या सागरी सीमा हे बघणार आहोत. धन्यवाद.